बघ आवाज येतो.
तिकडे खरवलीत आवाज जातो लोट्यात.
आवाज डबल डबल घुमतो.
खरवलीत आवाज जातो तिकडे.
ए ह्याला बांधल्यामुळे ती गाय जात नाही कुठं.
नाही.
हा <laughs> नाही, मेहनतीचं फळ भेटतात, मेहनतीचं फळ भेटतातच रे.
ह्या कसं आहे म्हटलं, आता त्यांच्या पाठीनं उभा राहणार ना, तर ह्या पण झोप चांगले भेटले मला.
हा हो,
जो लावल तिकडे राहतो, तिकडे लावून दिल्या बकऱ्या मी इकडे फिरवतो.
<laughs> गोल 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 गोल.
गोल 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 लांब रशी लावली की गुतावतो, पडतो, मरतो, पडतो, झोप पडून तिथं जो आडवा.
ह्यांना ना खाली तिथं ना वाडा बारकासा ना आपल्या करायला पाहिजे.
हा
खालचा आहे बघ शेणकीच्या इथं, मस्त वाडा होईल बारकासा.
त्या सोंड्या यावर्षी करणार आता कसले प्रकरण करणार गोल्ड लोन टाकणार ते वाडा बांधणार.
मी साधा बांधलाच तरी चालेल, आपलं जांभा इंब इकडं टाकायचं.
रस्ता नाही ना म्हणून गप बसलो ना.
आता मेडीचा केलेला तर सध्याला.
यावर्षी टाकीचा झाला ना, रस्ता झाला ना इथं ना, की मी काम चालू करणार.
हां हां हां, आधी रस्ता होती,
हां रस्ता होते.
जांभा टाकून वरती वाशाचा जरी केलं ना. हा वासं रानात असतात लय.
हा तरी बघ कशाला वासायचा, आपल्या घरात मशीन आहे वेल्डर, मी वेल्डर
मग हा लोखंडाचा करून टाकायचा कायमचाच.
कायमचा. खाना बघ कसं बनवतो तो. खाना मेडी टाकणार सिमेंटच्या, सिमेंटच्या मेडीला प्लाय मारणार, खाना फुटिंग करणार वर, आणि डांबा नाही काय नाही, डांबा नाही, हा शिगा टाकून
हा सिमेंटचाच टाकायचं. हां हां, ते शिगा टाकून कायमचाच होईल.
कायमचा, म्हणजे तो कुणालाच हलणार नाही असा वाडा पण हलणार नाही.
हां तसं
किती पाऊस वारा आला तरी वाडा हलणार नाही, म्हणजे सडणार पण नाही ह्यांच्या मुतान.
शेणकी काय तिथल्या तिथं आहे. बकऱ्यांना मला वाटतं बकऱ्यांचा चालूच राहू दे, सगळ्यांना कमी नको करू.
नाही, एक दोन एक दोन ठेवायच्या, जातील तसं जाऊन दे.
हा हो
एक दोन एक दोन असले ना बोकड, तर त्याच्यातला एक जरी बोकड गेला तर बाबू तर भागतोय.
हां हां
बाबू अजून 5 वर्षे माझ्या आहे.
हो, वाढवाई वाढवाई होईल ना त्यांची.
हां बाबू अजून 5 वर्षे आहे. 5 वर्षे म्हणजे वर्षाला 5,000 रुपये त्याचं, गाडीचं 12 म्हणजे 12,000, आणि हे 5 झाले किती,
हां हां, तेच की 17.
मग ते मग 17,000 द्यायचे वर्षाला मला.
तेच की ते नव ह्याचा बोकडांचा ह्यांचा आहे ना,
बे बे बे
10-12 10-12 तरी राहू दे.
बये.
अण्णा.
हा बये, ए तू वर कुठं हमराय चालली? अरे.
मला वाटतं 15 तरी राहू दे बकरे, 10-15. कसं आता 2-3 साठी जाणारच ना रानात.
10-15 हवेत पकडे.
10-15 हो.
तसे आता चांगलं मला दिले ना त्यांनी पैसे.
हो नाही, मेहनतीचं फळ भेटतात, मेहनतीचं फळ भेटतातच रे.
ह्या कसं आहे म्हटलं, आता त्यांच्या पाठीनं उभा राहणार ना, तर ह्या पण झोप चांगल्या भेटल्या मला.
हां. हो.
जो लावल तिकडे राहतो, तिकडे लावून दिल्या बकऱ्या, मी इकडे फिरवतो.
<laughs>
आयला मला चांगला आहे जो.
ते धनगरवाड्यातून बकरे आहेत ना?
मी पण जो कमाल केला ते आयला, पण काही माझ्या जो राहता.
हो.
चलो खरोखर.
गाय इकडं पुढं आहे.
दाढी.
मला नाही नाही, गाय इकडं पुढं आहे.
ठीक आहे.
नाही, तिकडे जाऊन बघ.
धनगरवाड्यात पण त्यांचे बकऱ्या बिकऱ्या भरपूर असतील ना? ह, धनगरवाड्यात, धनगरवाड्यात बकऱ्या बिकऱ्या असतील ना?
हं? नाही.
मग गुर
इकली चांगल्यानी.
मग गुरं घेतली?
गुरा बाई, त्यांची गुरा का तर 50 आहेत, 50.
हा. <laughs> एवढे एका एकाची?
एकाची 50 आहेत त्या राखेच.
हा, कुठं आहे?
हो हो, तो बघ, ते बघ, येतात येतात. बोलू नका. तोंडात हे बघ, हे बघ, शेवरीच्या तिथं वर.
इथं?
शेवरीच्या वर.
हो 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 हो, ते बघ मोर.
गाईत चरतात.
ते बघ मोर मोर तिथं, ते बघ, ते लांबनं जरा ही दिसतात, गायच्या बरोबर समोर आहेत. हा.
नाही केली त्या ठेवीनीच गेले.
चवीनीच्या इथे गेले. दोन आहेत, दोन.
बरं तुम्ही हाव नाही तर.
हो, जा तू जा.
ते बकऱ्यांना सोडतो.
हा, सोड सोड सोड.
सोडतो.
किसन भाई चाललं बघ, हे भाई चाललं बघ, आवाज दिस.
ओ बहिणो.
आ हो.
आवाज आवाज घुमतो.
तो आवाज नाही, ते वर काड्यावर आवाज दिलास ना, पूर्ण गावाला आवाज जातो.
हा. बघ, आवाज येतो.
तिकडे खरवलीत आवाज जातो, लोट्यात.
आवाज डबल डबल घुमतो.
खरवलीत आवाज जातो तिकडे काड्यावर.
तो तिकडं.
तिकडे आवाज लोट्यात बोललो ना तुला.
विको आहे निसर्गात.
इको आहे.
म्हणून चारी बाजून डोंगर असलेल्या गावात राहण्याची मजा ना वेगळीच असते.
काड्यावर ओरडलास ना.
हा.
बोदवडीतला मित्र आहे ना माझा पंकज.
हा.
मी गुरा लावायला जायचो ना पहिला.
हा.
मी आणि संख्याला वरती गुरा लावायला जायचो.
हा.
आणि पंकज पंकज जोरात ओरडायचो, तो पण खालना ओरडायचा, वर काड्यावर ओरडायचा, काड्यावरच आंघोली करून यायचो.
हो, गणपतीत जायचं आपण.
आम्ही काड्यावर पहिलं मराठी शाळेत होतो ना इथं, तेव्हा काड्यावरच आंघोली करून यायचो आणि तसंच कपडे घालायचो आणि शाळेत जायचो. तेव्हा मजा यायची, आता काय मजा येत नाही.
आता पण मजा आपण करतोच ही मजा. आपण लहानपणी जगतावच. आपण आता काय करायचं, गणपतीत मजा करायची, वरती जायचा.
आम्ही किडू पण आणायची दगडीत ना दिवसाची, सकाळी 7 वाजता, 7 वाजता गुरं सोडली. शनिवारची कधी शाळेत जायचंच नाही आम्ही तिकडे गुरांशिवाय काड्यावर.